म्हणून तुकोबाराय म्हणतात, अनेकाचे कानी गुणदोष मना नानी. मना का मनाला सुद्धा आणायचं नाही कोणाचं गुणदोष. खरं का? एका म्हणता भले अनेका सहजच निंदिले. एका माणसाला चार माणसं बसलेले, पाचा माझी भले पण एकाचे वाणी तर आपण इतर जे चौघे जण ते सहजच जाण निंदिले. चार माणसं बसलेले आहेत, त्या चार माणसातून एका माणसाचं जर आपण कौतुक करायला सुरुवात केलो तर सहजच चार माणसाची निंदा घडली. भागवतकार म्हणतात बरं का, एकाचे वाणीचा भले पण बरं का, आणि बाकीचे जे चार बसलेले आहेत त्यांची सहज निंदा घडली. काही न करिता सायासन सहज घडले ते दोष. काही सायास करावं लागेल का त्याला? एकाला चांगलं आणि एकाला वाईट कसे कधी म्हणायचं नाही. एका म्हणता भले ना अनेका सहजच निंदिले. काय होते त्याच्यानं? पाप आपण जे केलेलं जे काही पाप आहे ना ते पाप धुवून जाते. लोक निंदा केली म्हणजे बरं का. एका गावामध्ये एक महात्मा मारुतीच्या पारावर आलेला होता. एका श्रीमंत माणसानं त्या महात महात्म्याला आमंत्रण दिलं जेवण्याकरता. त्यांना सांगितलं, बाबा मी सोहळ्यामध्ये जेवण असते माझं, देवाला नैवेद्य दाखवावं लागते, सगळी पद्धतशीर आमची पूजा अर्चा सगळं काय तुमच्या मनाप्रमाणे महाराज सगळं काही करतो, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही आम आमंत्रण स्वीकारा आमचं फक्त. ठीक आहे, म्हणजे येतो जा म्हणला. महात्मा गेला, ते स्वयंपाक तयार झाला सगळं काही. आणि सगळं स्वयंपाक झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून ह्यानं जेवायला बसला. जेवायला बसल्याबरोबर त्या अन्नामध्ये एक उंदराची लेंडी दिसली. तर देवाला नैवेद्य समर्पण केलेलं आहे, आपणाला खाणं गरज आहे, गरजेचंच आहे की नाही. आता ते लेंडी सुद्धा कोण खावा होता, आम्हीच खाऊ, आपण खावं लागेल ना. देवच खाल्लं तर आपणाला खावं लागेल की नाही. राग आला त्या महात्म्याला आणि त्या महात्म्याने शिवाय दिले, अरे तुला ह्याच्याकरता आणलास का मला, हे उंदराची लेंडी घालून दिलायस, तुझं निर्वंश होऊन जाईल म्हणलं. श्रापच दिलं त्यानं. त्यानं पायावर पडलं, महाराज नजर चुकीनं झालेलं आहे ते काय आम्ही घाला म्हणून घातलो का, असं काही तसं काही म्हणणं, आम्हाला थोडं शाप उशाप द्या, थोडं काहीतरी आम्हाला साप द्या नका महाराज, उशाप द्या. त्यावेळेस त्याने एकच सांगितलं, बा एक सांगतो म्हणले तुला, एक महिनाभर लोक तुझी निंदा करतील असं वाग, म्हणजे तुझा पाप जाते.
ठीक आहे. आता श्रीमंत माणूस गावामध्ये वाढलेला, सगळे चहा करणारे, हा सोन्या चांदीचं दुकान घरात आहे, कापड दुकान घरात आहे, किराणा दुकान, सगळ्याला लेनदेन करणारा अशा माणसाची निंदा कोण करील बरं आता? पैसा तेरा तीन नाम, परशा परशु परशुराम. पैशाला किती नाव आहे का? <laughs> तीन नाव आहेत बरं. माणूस अगोदर काय त्याला काहीच नसेल त्याच्या, ए परशा म्हणते त्याला. त्या परशाजवळ थोडं पाणी साचलं, परशु बरं का. मग सावकार बनला त्याने परशुराम, परशा परशु परशुराम. कोण निंदा करते त्याची आता? आता त्याला एक चिंता लागली, आता माझी लोक निंदा करतील असं काय करावं लागेल आपणाला? मणिमाला विचारलं काय करावं रे आता, एक महिनाभर लोक निंदा करतील असं महाराजांना वाघ म्हणले. त्या लक्षात लक्षात आलं त्या मणिमाच्या, सावकार थोडकी गोष्ट आहे म्हणजे काही नाही, मी करतो म्हणले तेवढं काम, तुम्ही काही काळजी करू नका. दोन वेश्याला सांगून आलं त्यानं, चार वाजता सावकारच्या दुकानला या. वेशा ती म्हणली आमचं कसं काय काम पडलं त्यांना? त्यांनी लाजले बरं का ते, म्हणजे आम्ही सावकाराकडे कसं काय आमचं, तुम्हाला काय करायचं तुम्ही या म्हणल्यावर या. ठीक आहे. टांगा फेंगा आणून ठेवलं होतं तिथं. ते दोन वेशाला इकडे बसविलं सावकार. त्याचं मुनिमानं सांगितले की इकडे बसविलं तर इकडे उजवीकड डावीकड बसवा आणि दोघीच्या मध्ये तुम्ही बसा आणि दोघीच्या खांद्यावर हात ठेवा आणि चलत्या भर रस्त्यातून म्हणले की टांगा तुमचा आता. इकडून गाव सगळं फिरायला सुरुवात केल्याबरोबर लोक म्हणले वा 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 अरे बाबा हे कधीपासून बिघडलं म्हणा. आणि निंदा करायला काय तेव्हा निंदा करायला सुरुवात केली, गेले गेलं म्हणजे सगळं वाया गेलं. चांगलं चांगलं म्हणजे वाया गेलं. किती एकोणतीस दिवस फिरला. तिसाव्या दिवशी फिरत असताना एका महाराजांची बायको कचरा टाकायला बाहेर आली आणि तिनं ते दृश्य बघितलं. बघितली नव्हती तिनं महिनाभर कधी काही गावात काय चाललेलं. तिनं म्हणली पाहिली, म्हणली सावकार आहे का आणि ही बाया कोण वेशा, यानं कधीपासून बिघडलं म्हणा. पळत पळत गेली, नवरा ज्ञानेश्वरी वाचीत बसला होता. अहो उठा, अहो उठा, अहो उठा. काय काय ग, उठाय उठा, लय गंमत आहे म्हणले तुम्हाला.
आणली बाहेर. बघा म्हणली देव काय ती सावकार कधीपासून बिघडले हो? चांगले केलीस म्हणजे आत्मज्ञानी होता त्याला, सगळं जाणणारा होता, चांगलं केलीस म्हणजे. अगं त्याचं असं असं पाप शिल्लक होतं, थोडं का होतं, थोडकं होतं आता, आणि ते मिटत आले होतं पाप. एका साधू महात्म्यानं सांगितलं होतं त्याला, त्या नियमाप्रमाणे त्यानं आचरण केला, ते पाप झालं होतं. दोन गमेले पाप शिल्लक राहिलं होतं, एक माझ्या दोषावर दिलीस, एक तुझ्या दोषावर घेतलीस, चांगलं केलीस म्हणजे काय करणार. अनेकाचे काने गुणदोष मना नानी बरं का, ह मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा. तुला काय पाहिजे? देव पाहिजे का? कोणाचं गुणदोष वर्णन करू का? तुला देव पाहिजे का? तर संताच चरणावर बरं का, का नतमस्तक हो.